कळंब जिल्हा परिषद गटामध्ये, कळंब जिल्हा परिषद गणामध्ये सध्या राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या दोन्ही उमेदवारांचा या ठिकाणी घरोघरी जाऊन मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत. एक प्रकारे प्रचार म्हणता यायचं नाही, पण घरोघरी जाऊन मतदारांशी भेटणं, त्यांच्या जी काही माहिती आहे, जे काही चिन्ह आहे ते समजून सांगणं, ह्या सगळं मतदारांच्या गाठीभेटी घेऊन या ठिकाणी चालू आहे. तिने कुठंतरी जो मोठा प्रचार आहे मोठ्या प्रकारचा, तो कुठंतरी थांबवला आहे आणि मतदारांच्या घरी जाऊन गाठीभेटी घेऊन एक प्रकारे मतदारांना भेटून ही सगळी माहिती देत आहे. तसं पाहायला गेलं तर दादांच्या बद्दल, दादांच्या जाण्याने जे काही पोकळी तयार झालेली आहे तिथं भरून न येणारी आहे, मात्र मतदारांचा या ठिकाणी कुठंतरी सहानुभूती तुम्हाला या ठिकाणी मिळताना दिसत आहे. काय सांगाल, आज ती जागा कुठंतरी भरली, कशा पद्धतीने काम करतील पुढं, काय सांगा?
आता दादाच्या जाण्याची जी पोकळी आहे तिथं काही भरून येणं शक्य नाही, पण निश्चितच आमच्यासारखे सगळे कार्यकर्ते, राष्ट्रवादीचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी काम करून निश्चित ती पोकळी म्हणजे त्यांच्या कामाची पद्धत आम्ही भरून काढण्याचा प्रयत्न करू, म्हणजे काम करून दाखवू.
नक्कीच. आज ही जी महिलांना संधी मिळते, तसं पाहिलं तर आज कुठंतरी राष्ट्रवादी पक्षाच्या धोरणामुळं महिलांना प्रशासनामध्ये स्थान मिळालं. आज तुम्ही गटामध्ये तिन्ही ज्या आहेत त्या तिन्ही महिला उमेदवार आहेत. आज पाहायला गेलं उपमुख्यमंत्री महिला आहे, काय सांगाल ह्या सगळ्या पवार साहेबांना धोरणाला काय सांगाल?
निश्चितच पवार साहेबांनी जे आरक्षण आमच्यासाठी म्हणजे 50% आरक्षणासाठी आम्हाला कॅपेबल समजलं, खरं तर खूप मोठी संधी आम्हाला त्या ठिकाणी मिळाली. आता सुनेत्रा ताई पण उपमुख्य पदी विराजमान झालेले आहे. निश्चित इथून मागेही त्यांचा दादांना सपोर्ट होताच, आता त्या स्वतः ह्या ठिकाणी कामकाज करणारे, नक्की एक नारी शक्ती आपल्या सर्वांसमोर दाखवणारच की ती कशी काम करू शकते. आणि आम्ही जरी 3 महिला इथून मागे गटामध्ये होतो तर निश्चित आमचे जे मतदार आहेत म्हणजे जे ग्रामस्थ आहेत या गटामधले ते समाधानी आहे, कारण आमच्या तिघींकडने समाधानकारक काम त्या ठिकाणी झालेलं आहे.
नक्कीच. काय सांगाल, उपमुख्यमंत्री म्हणून निवड झाली, दादांसारखं काम करतील का नेत्राबेन?
नक्कीच करणार, नक्कीच करतील, कारण दादांच्या पाठीशी ही नारी शक्ती होती जसं मी आधी म्हणाले, आणि आता स्वतः तर ग्राउंडवरती नारी शक्ती आलेली आहे, तर नक्कीच ते प्रयत्न करतील आणि ह्याच्यामध्ये ते सफलही होतील, मला पूर्ण खात्री आहे.
मतदारांना काय आवाहन करा?
मतदारांना मी हेच आवाहन करेल की त्यांना म्हणजे आम्हाला हे डेमो मशीन मिळालेलं आहे, आम्ही त्यांना नीट समजून सांगत आहोत की विकासाचं चिन्ह हे घड्याळ आहे आणि मला हा नंबर 3 आहे तुलसी सचिन भोर, त्याच्या पुढे विकासाचं चिन्ह म्हणजे घड्याळ ते आहे, मग त्याच्या समोरचं बटन तुम्ही दाबायचं आहे, हे असं आम्ही व्यवस्थित त्यांना समजून सांगतो.
परत उषाताईंचं एक आहे, उषाताई रमेश कानडे, त्यांचंही विकासाचं चिन्ह एक घड्याळ आहे. त्याच्यासमोरचं असं बटन दाबायचं. आम्ही असं व्यवस्थित शांततेत त्यांना सांगतोय. आणि एक दादाची टॅगलाईन होती की मी कामाचा माणूस आहे आणि मी कामाचाच माणूस आहे. तसं आम्ही त्यांना समजून सांगतोय, घड्याळ हे विकासाचं चिन्ह आहे, घड्याळ हे विकासाचंच चिन्ह आहे.
घड्याळ हे विकासाचं चिन्ह आहे असं या उमेदवारांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत काही मतदार आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूया. आज तसं पाहायला गेलं तर आता या ठिकाणाहून दोन्ही उमेदवार या ठिकाणी मतदारांच्या गाठीभेटी घेऊन गेले. काय सांगा, कशा पद्धतीने या ठिकाणी प्रतिसाद आहे? दादा अजितदादा गेलेत आता, त्यानंतर लोकांमध्ये काय भावना आहेत?
अजितदादा गेल्यानंतरची लोकांमधली भावना एकदम तीव्र आहे. दुःख खूप मोठं आहे, डोंगरा एवढं दुःख आहे, पण ते सहन करून आज दादांच्याच पावलावर पाऊल ठेवून विकासाची कामं करण्यासाठी विकासाचे महामेरू दोन उमेदवार, नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांनी दिलेले दोन उमेदवार आज आमच्या कळंब चांडोली जिल्हा परिषद गटामधल्या 72 क्रमांकाच्या बूथमध्ये आज या ठिकाणी आलेले आहेत. नागरिकांचा प्रतिसाद खूप छान आहे. बऱ्याच ठिकाणी असं मतदारांकडून ऐकण्यात आलं की दादा हे कर्तृत्ववान पुरुष होते आणि त्यांच्यामुळं आम्हाला खऱ्या अर्थाने या पुणे जिल्ह्याला किंवा पश्चिम महाराष्ट्राला चांगल्या सुविधा मिळाल्या, सुखसुविधा मिळाल्या. दादांची कमी तर भरून काढू शकत नाही कोणी. आजच दादांच्या सुविज्ञ पत्नी सुनेत्रा वहिनी पवार यांना उपमुख्यमंत्रीपदाची संधी मिळाली. खऱ्या अर्थाने यशवंतराव चव्हाणांच्या महाराष्ट्रामध्ये महिलांना खऱ्या अर्थानं आज उपमुख्यमंत्रीपदाची संधी मिळाली. याचं मी सर्वप्रथम आमच्या सर्वांच्या वतीने स्वागत करतो. आणि आमचे दोन्ही उमेदवार, त्यांचं चिन्ह आहे घड्याळ, ते घड्याळाचे दोन्ही उमेदवार मोठ्या मतांनी निवडून देऊन आम्ही दादांना खऱ्या अर्थानं या निमित्ताने श्रद्धांजली देणार आहोत. ही मतदारांची भावना आहे.
नक्कीच. दोन्ही उमेदवारांना घड्याळाच्या चिन्हासमोर बटन दाबून अजितदादांना श्रद्धांजली देणार आहोत असं या मतदारांचं या ठिकाणी म्हणणं आहे. आपण कळंब येथील वरपेमाळा या ठिकाणी आलो आहोत. आपल्यासोबत काही महिला मतदार आहेत. आता हे काय सांगाल, हे दोन्ही उमेदवार आता तुमच्याकडे भेटून गेले, काय भावना आहे तुमची?
आम्ही घड्याळापुढचे चिन्ह बटन दाबून दादांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्याचे देणार आहेत.
देणार आहोत. ठीक आहे, हे सगळं झालं, पण आता हे जे उमेदवार आहेत आता या ठिकाणी याआधी उषा कानडे हे उमेदवार या ठिकाणी होते. कामं करतात का, लोकांच्या सुखदुःखात सहभागी होतात का, इथल्या लोकांचं काय म्हणणं आहे?
हो, उषाताई कामं करतात, म्हणजे सुखदुःखात पण सामील होतात.
कामाचा माणूस आहे.
हा, उषाताई कामाचे माणूस आहे.
अजूनही काय मतदार आहे, काय सांगा उषाताईबद्दल, काय सांगा?
त्यांच्याबद्दल असं सांगायचं म्हणलं की सगळ्यात आपल्या इथं सुखदुःखामध्ये आपल्या इथं सामील होतात. काही कामं असली तर येतात, काही कार्यक्रम असल्या काही येतात आणि असं कामं पण करीतात आपल्या मळ्यामध्ये पण.
काय अडचणी असल्या सांगितलं करतात.
हा, अडचण असं सांगितल्यावर करतात.
बरोबर. तुलसीताईंबद्दल काय सांगाल? त्यांचं कामाची पद्धत कशी आहे?
तुलसीताईंची पण कामाची मदत, कामाची करण्याची पद्धत पण एकदम छान आहे. आम्ही अनुभव घेतलेला आहे त्यांचा आणि आत्ता पण आम्ही त्यांना निवडून देऊ आणि दादांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहू असं आम्ही हे करतो आणि त्या दोघी खूप छान काम करतात आणि इथून पुढं पण त्या करणार असं आम्हाला वाटतं.
कळंबच्या मतदारांची काय भावना राहील? किती टक्के मतदान होईल?
100% होणारच.
100% होईल.
हो, होणारच आणि आमच्या इकडनं सगळ्यांकडून होणारच अशी आम्हाला पूर्ण अपेक्षा आहे.
पूर्ण अपेक्षा.
हो.
कळंब या ठिकाणावरून बऱ्यापैकी चांगलं मतदान होईल. वरपेमाळा या भागामध्ये आपण आहोत असे या लोकांचं म्हणणं आहे. आता काय सांगाल, आज या ठिकाणाहून उमेदवार गेले, या ठिकाणी मतदारांच्या गाठीभेटी होत्या, जे काही राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे उमेदवार या ठिकाणी गाठीभेटी घेऊन गेले, काय सांगाल, काय भावना आहे लोकांची?
भावना खूप छान भावना आहेत लोकांच्या. उषा ताईंला, तुळशी ताईंला भरघोस मताने विजय करणार. अजितदादांना एक मत घड्याळासमोर बटन दाबून अजितदादाला ती खरी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करणार.
सर्वसामान्य मतदारांची ही भावना आहे की अजितदादाला श्रद्धांजली द्यायची असेल तर घड्याळाचा उमेदवार विजय करावा लागणार असं तुमचं म्हणणं आहे.
अजितदादांनी आमच्या इकडं भरपूर कामं केली, साहेबांनी केली, अजितदादांनी केली भरघोस. आमच्या इकडं इतका बागायती विर्या झाला ना, भयंकर विर्या झाला बागायती, केवळ फक्त अजितदादांमुळं.
काय सांगणार?
100% आमच्या इथून मतदान होईल, कारण दोन्ही व्यक्ती असे आहेत कामाचं आणि हुशार माणूस आहेत दोन्ही पण. त्यांना अनुभव आहे 5 वर्षाच्या अगोदर. आणि आमच्या इथल्या वार्डात पहिल्यापासून प्लस राहिला वार्ड आहे आमचा राष्ट्रीय पक्षाला, म्हणजे भरपूर मतदान होतं, 300-350 प्लस मतदान होतं असं या वार्डामध्ये. आणि अख्ख्या कळंब गावातून 1200-1300 मतदान आमचा घड्याळ पक्ष पुढं राहील.
या प्रभागातून म्हणजे आघाडीच होती.
हो, आघाडीच राहील 100%.
ठीक आहे. यापूर्वीच्याही निवडणुकांमध्ये या प्रभागातून राष्ट्रवादी घड्याळ या चिन्हाला आघाडी होती. ह्यावेळी तशीच परिस्थिती आहे असं त्यांचं, ह्या लोकांचं म्हणणं आहे, मतदारांचं म्हणणं आहे. Amol Jadhav, Pune superfast, Kalamb.